नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. कासने येथे स्वातंत्र्य दिनी विद्यार्थी सन्मान सोहळा संपन्न. सालाबादप्रमाणे यावर्षी आपल्या देशाच्या स्वातंत्र्य दिनी शिक्षणप्रेमी भास्कर भोईर यांच्या वतीने कासने येथील जिल्हा परिषद शाळेत सकाळी 9 वाजता विद्यार्थी गुणगौरव कार्यक्रम पार पाडण्यात आला.
नमस्कार सर्वांना, 15 ऑगस्टच्या खूप खूप शुभेच्छा. व्यासपीठावरती विश्वासजी थळे, शशिकांत चव्हाण साहेबांनी आपली आत्मकथाच आपल्याला सांगितलं. चंदू कापडी साहेब, माझे मित्र भगवानजी, गणपत पाटील साहेब, तसेच सरपंच साहेब, आपण सर्वांनी मला इथे बोलवलं, हा मान दिला. मी खूपसं असं सांगण्यासाठी मी बेसिकली वक्ता नाही आणि आम्हाला स्टेज डेअरिंग जमत नाही. तर सरांनी सांगितलं, शशिकांत चव्हाण साहेबांनी त्यांची आत्मकथा सांगितल्यामुळे मलाही असं थोडंसं प्रोवोक झाल्यासारखं वाटलं की मी माझ्याबद्दल थोडंसं सांगावं. मीही खूप शिक्षणामध्ये खूप असा हुशार, आता आदितीचं सांगितलं की 90-94% वगैरे पडले, तर साधारण उलट्या म्हणजे 49, मी 50 आणि 60 टक्क्याच्या आसपासच असणारा विद्यार्थी आहे बरं का. म्हणजे अतिशय सामान्य, खूप एक्स्ट्रा ऑर्डिनरी कशात आहे अशातला भाग नाही. मला दहावीला 52% पडले. मुलांना ऐका प्लीज, म्हणजे मला वाटतं मी 88चा असेल दहावीला असताना. 88ला मला दहावीला 52%, 12वीला 53-54% होते आणि 15वीला 56% होते. अतिशय सामान्य कुटुंबामध्ये राहिलेलो, माझे वडील पोलीस होते. खेळण्याची हौस, सरांनी सांगितलं की प्रत्येकाने आपापल्या क्षेत्रामध्ये एक्सपर्ट होणं अपेक्षित आहे. शिक्षण हे आता सध्याची परिस्थिती अशी आहे की 90-95% हे कॉमन झालेले आहे. त्यामुळे हे शिक्षण हे ग्रॅज्युएट तर सर्वच होणार आहेत असं माझं मत आहे. कारण की आपली शिक्षण संस्था अशी आहे की दहावीपर्यंत परीक्षाच नाही. दहावीला पास होणं हे तेवढं डिफिकल्ट आता राहिलेलं नाही आहे. कारण की आमच्या काळामध्ये बरं का शशिकांतजी, 21 असायचं, 21 प्रश्न संच आता आहे की नाही मला माहित नाही. अपेक्षित ते वाचले की तुम्ही शुअर शॉट पास होणार, हे एक साधारण असा एक नियम होता, तत्व होतं. आता मुलं 90-95 किंवा मेरिटच, आमच्यामध्ये मेरिटला येणारा खूप एक्स्ट्रा ऑर्डिनरी आम्ही समजत होतो. पण सरांनी जे सांगितलं ते खरोखर जे डोळ्यामध्ये अंजन झाल्यासारखं आहे की खूप तुम्ही शिक्षणामध्ये हुशार आहात, म्हणूनच तुमची प्रगती होईल, तुम्ही टॉपला जाल, सामाजिक किंवा इतर ह्याने टॉपला जाल असं नाहीये. मी आता ह्याच्यापूर्वी एका बोरिवलीच्या शाळेमध्ये गेलो, तिथल्या एका डॉक्टरांनी एक छान असं एक विद्यार्थ्यांना हे दिलं. त्यामध्ये त्यांनी सांगितलं की शिक्षण तर सर्वांचंच होणार आहे, परंतु आपल्याला एक चांगला माणूस बनायचा आहे. आपल्याला ह्या समाजामध्ये एक चांगला माणूस म्हणून जर स्थान मिळालं तर तेच आपलं अचिव्हमेंट आहे, असं माझं स्पष्ट मत आहे. कारण की आजच्या तारखेला आपण एक म्हणजे शिक्षकांनाही माझी विनंती आहे की आपण नक्की शिक्षण देणारच आहात, परंतु त्याचा एक व्यक्तिगत विकास कसा होईल, त्या मुलामध्ये असणारे गुण ओळखणं अपेक्षित आहे. की तो खरोखर अभ्यासात हुशार असेल तर त्याला अभ्यासाच्या मध्ये त्याला आपण एक्सपर्ट करणं अपेक्षित आहे. त्याच्यामध्ये कुठल्या खेळाचा गुण आहे तर त्याला खेळामध्ये प्रावीण्य देणं अपेक्षित आहे. सरांनी सांगितलं की त्यांचं वक्तृत्व सुरुवातीपासूनच चांगलं होतं, लिडरशिप होती त्यांच्यामध्ये, तर त्याच्यामध्ये ते जात राहिले. इव्हन घरच्यांनी त्यांना थोडंसं बॅकफुटवर गेले की नाही हा काय करू शकणार नाही, काय नाही. पण मी 100% सांगतो की त्यांचे जे मोठे बंधू आहेत त्यांच्यापेक्षा ह्यांचं नाव ओव्हरऑल बघा तुम्ही समाजामध्ये जास्त असणार आहे, कारण की ते एवढे टॅलेंटेड होते तरी सुद्धा त्यांना तेवढं यश मिळालं नाही. सांगण्याचा हेतू असा आहे सर्व विद्यार्थ्यांना की तुम्ही तुमच्यामधले गुण त्यांना ओळखणं शक्य नाहीये, हे मी कबूल करतो, कारण की ती लहान पोरं आहेत, आपल्याला समजणार नाही. परंतु शिक्षकांचं हे अजून एक ऍडिशनल काम असणार आहे की त्या त्या विद्यार्थ्यांमध्ये कुठला गुण आहे की ज्याच्यामुळे तो भविष्यामध्ये मोठा होऊ शकतो. सरांनी सांगितल्यामध्ये अजून एक वाखाणण्याजोगी एक गोष्ट अशी आहे की शाळेला त्यांनी जी सूचना दिली की त्या शाळेतले जे कर्तृत्ववान विद्यार्थी आहेत त्यांची एक यादी आपण आपल्या शाळेला लावा. खरोखर अभिमानास्पद असतं की ते त्यांना इन्स्पिरेशन ठरणार आहे आपल्या मुलांना की माझ्या ह्या शाळेमध्ये ही एवढी मोठी मोठी मुलं हायली एज्युकेटेड झालेली आहेत आणि ते चांगल्या स्थानावरती आहेत, हे त्यांना मोटिवेशन असणार आहे. कासने गावाबद्दल बोलण्याचं झालं तर मगाशी आपण सांगितलं ते PSSF जे रिटायर झाले ते आणि मी साधारण 10 वर्षापासून आम्ही एकत्र काम करतो. आज त्या कार्यक्रमाला नाही आहेत, आता रिटायर झाले ते. त्यावेळीपासून मी ह्या गावामध्ये यायचो, फक्त ऑफिशियली यायचो नाही, आता ऑफिशियली आलो तसा नाही, मित्रत्वाच्या पद्धतीने येतो. दिनेश कोंडे माझे खूप जवळचे मित्र, मी इथे पोस्टिंग होण्याच्या अगोदरपासून या गावामध्ये यायचो. त्यामुळे गावाची टोपोग्राफी मला माहिती आहे, गाव उच्च शिक्षित आहे याची कल्पना ही मला आहे, इथली लोकांची कल्चर वेगळं आहे. आता मी माझ्याकडे जवळजवळ 76 गावं आहेत, तर 76 गावांमध्ये कासने गाव म्हटलं ना एक खूप सुसंस्कृत असं गाव आहे. इथल्या लोकांना जर एखाद्या आपण सांगितलं की आपण आपला जो काही कार्यक्रम आहे तो अशा अशा पद्धतीने करा, असा करू नका, तर तिथे स्वीकारलं जातं, ऐकलं जातं. कुठलाही धार्मिक तेढ नाही, सलोखा असलेलं गाव आहे. त्यामुळे मला अभिमान वाटला आणि मी आपलं आमंत्रण त्या पहिल्या दिवशी स्वीकारलं. जेव्हा मला ही सूचना आली की आपण याल का, त्यामुळे मी इमिडिएटली म्हणालो की नक्की येणार आहे. आमदार साहेब ह्या गावचे आहेत, त्यामुळे मला इथे येणं तसं म्हटलं तर एक बंधनकारकच होतं. भगवान भोईर माझा खूप जवळचा मित्र आहे, दिनेश मित्र आहेत. ठीक आहे, भरपूर सांगण्यापेक्षा इतरही आपण वक्त्यांचं ऐकणं अपेक्षित आहे. पुन्हा एकदा स्वातंत्र्य दिनाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा, तसेच या विद्यार्थ्यांना भविष्यासाठी खूप खूप शुभेच्छा देऊन मी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.